घेवावर नवीन.
सगळं तेच घेऊ घेऊ थकले तुम्ही. आता मोबाईल मोडायचा आहे का?
दाखव ना, एक फोन करू दे मला.
कोणाला नाही फोन करायचा?
करू दे. खास आपला जिगरी मित्र पुण्यामध्ये. कुठे आहे सेठ? कुठे आहे?
नाही, मोड नाही, मोड ना.
कुठे येऊ? अरे कुठे म्हटलंय?
खायचं नाहीये ते.
हा हा का? तू कर राहिला बायको? अरे मग त्याला काय होते, करावं लागत. मी तर रोज करतो भाऊ माझी. ती असतं ना मग हा करतोच मग तिला. हम्म.
काय?
रोज अरे मग कसं एक एक दिवस तर फार 5-5 6-6 दिवस डेली करावं लागत. त्यात काय एवढं विशेष नाही त्याच्यात. सगळं आपण मीच जे काय असेल सगळं आपणच पाहत होतो. आपण एवढा त्रास नाही देत कोणाला. हा बायको आहे ना मग.
असे पांचटवाणी बोलत आहे बगट लवडीचे.
हा भेट मग.
बाई कसे असे तुम्ही ना इथून उठा आणि बाहेर तार फाडायला जा. सांगा त्या ह्या पानसट मित्रांसंग बोलायचं ना आणि तिकडं पानसट तिकडं का असेल ऐकंग तो
ऐकन का तो? ऐकल्यावर तो काय म्हणून का तो? हा जर थांब.
काय म्हणून 5-5 6-6 दिवस काय करता?
अरे काय नाही रे, तुझी वहिनी होती जरा ते काय आड आड म्हणजे ते त्यांना काय आड हत्यारी वस्ती ती. त्यांना काय आकलीचा भाग आहे का? हे अक्कल असती तर आपण असे घरात राहिलो असतं का रे? हा ना.
लबड लबड जातीचे तुम्ही शिकवित्या मला पांचट मित्र म्हणून.
हम्म. नाही कर ना, तू कर ना भाऊ. आता तू कसं आहे, नवीन नवीन आता झालं. तू कंटिन्यू केलं तर सगळं होईल ते. आता ते एक झालंय ना. नाही.
उठा आणि बाहेर निघा.
हम्म. मी तर म्हणतो तू 2 टाइम जरी केलं ना तरी काही फरक नाही पडणार ते.
उगाचच आहे ना
हा सकाळ संध्याकाळ करायचं रे, थोडा आराम तर तेवढंच त्यांना आराम भेटतो थोडं केल्यावर.
तुम्ही ना. तुम्ही फोन ठेवा, सांगते तुम्हाला काय आवटलं उडीची. सकाळ संध्याकाळ करा.
मी नाही मी आहे ना, मी संध्याकाळी एकदा करतो भाऊ.
आखलीचा भाग नाही काय बोला ते.
हम्म.
हा रोज रोज करतो म्हणजे करतो संध्याकाळी.
ऐ काय करता?
हम्म.
फोन ठेव इकडं. फोन फोन दे इकडं, फोन दे इकडं. काय करता, काय करता संध्याकाळी रोज? काय करता सांगा ना. बोलायची पद्धत आहे का मित्रांसोबत? तुम्ही तिकडं कशी घालायची? माझ्या मोबाईल हात लावायचा नाही आणि असे पांचट मित्र आणि असे पांचट बोलायचं नाही माझ्यासोबत. हा आणि जातीचे नाही तर सकाळ संध्याकाळ करायला पाहिजे. काय करायला पाहिजे आणि काय करता संध्याकाळी रोज तुम्ही? अशी काही सांगायची पद्धत असते का?
मी येडे, तुम्ही शहाणे बाया.
काय काय सांगता? असं मित्राशी बोलता का तुम्ही? मी रोज संध्याकाळी करतो असं सांगायचं असतं का त्यांना?
करत नाही का रोज संध्याकाळी?
काय करता,
करत नाही का? 7च्या नंतर काय करतो मी रोज?
काय करता तुम्ही?
हा
काय करता, काय करता रोज 7च्या पुढं काय करता तुम्ही?
ते स्वयंपाक कोण करू लागतं तुला? कमी?
मग असं असं नीट बोलायचं ना तुम्ही. बाबा मी स्वयंपाक करतो, तेवढंच थोडं मदत कर बायकोला, मदत तेवढीच मदत होती. करतो मी रोज, तू करू नाही कर. आऊट झालं.
No, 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 no.
नीट हे भाजीपाला निवड. संध्याकाळी संध्याकाळी.